आहे की रानडुकरांनी असंख्य तालुक्यात वगैरे तालुक्यात हे जे शेतकऱ्यांचं आहे ना खूप नुकसान केलेलं आहे. त्याच्याबद्दलही साहेबांनी सांगितलं, अर्ज करा, ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याला शासनाच्या निकषप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल. आणि आम्ही अर्ज केलेला आहे आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटचं इच्छा आणि मानसिकता ही दोन्हीही
ची अनुमती देण्यात आलेली आहे. आपण जिल्हाधिकारी स्तरावर आपण या संदर्भात आमदार म्हणून बैठक घ्यावी, आपल्याच अध्यक्षतेखाली समितीही करण्यात आली आहे, तोही GR निर्गमित केला आहे. नंबर 2, जी नुकसान भरपाई या अगोदर होती त्यामध्ये आता भरीव वाढ करून 50,000 रुपयापर्यंत नुकसान भरपाई, 6 ते 10 हजारची नुकसान भरपाई आता जास्त नुकसान होतं म्हणून तीही करण्यात आलेली आहे. यासोबत नुकसान भरपाईच्या ज्या काही केसेस होत्या त्या या अगोदरच्या सरकारमध्ये 2-2 वर्ष राहायच्या आणि ही गोष्ट लक्षात आली म्हणून आता कायदाही करून 30 दिवसात ती दिली पाहिजे असंही ठरवण्यात आलं आहे. आता पुन्हा एक गोष्ट लक्षात आली की काही ठिकाणी 30 दिवसात नुकसान भरपाई दिली जात नाही आणि यासाठी आता सॉफ्टवेअर करून याचाही आढावा घेऊन त्या ठिकाणी आपण करण्याचा निर्णय केला आहे.
एवढं झालं, ही लक्षवेधी झालं,
पण याशिवाय तुम्हाला काही सूचना असेल तर तुम्ही 3 वाजताच्या बैठकीत माझ्या दालनात येऊ शकता.
लक्षवेधी होऊ दे. चला शेवटचे. नाही नाही, बसा बसा.